ऊन लागत आहे, खूप ऊन आहे. काल जरा पाऊस पडला होता, तर आता ऊन आहे. बापरे. चला, चाललो आहे आता घरी. हे बघ, आजूबाजूला घनदाट जंगल. वरती मुंग्यांनी काहीतरी किड्यानं हे केले, काळ्या मुंग्या आल्यात वरती, वडून आल्यात. पुन्हा निघालोय गावी आणि आता अर्ध्या रस्त्यात आहे, जवळ आलेला आहे, तरी अर्धा तास लागणार इथून. मस्त असं आता हळूहळू थंडीचे दिवस चालू होणार. पाऊस थोडासा कमी झालेला आहे आणि कामांचा वेग वाढत आहे. <laughs> कामांच्या वेगातून आता थोडंसं त्यातून आपलाच विरंगुळा, प्रत्येकालाच जबाबदारी सांभाळण्याचं हे चालू आहे. आता प्रत्येकजण आपली आपली जबाबदारी सांभाळत आहे आणि ह्यातूनच काय विरंगुळा म्हणून हा थोडासा व्हिडिओ केला जातोय. आणि मी जो झऱ्याचा, गावच्या झऱ्याचा टाकला होता, निसर्गाचं सौंदर्य इतकं छान, गावात जो पाठ मी ह्याला गावात वाघेरा म्हणून आहे तो, आणि तिथं मला मी ज्या वेळेला लग्न करून वगैरे आले त्यावेळेला पाणी म्हणजे शेतात नव्हतं, मग बोर वगैरे होता, पण त्यावेळी कसं तेलाला पैसे म्हणजे बाकीच्या गोष्टी पण आर्थिक प्रॉब्लेम हे सगळं असायचं. त्यामुळं नंतर आम्ही तिथं वाघेऱ्याला जायचो कपडे धुवायला. आणि हे आहे आता बैरीच्या इथं येऊन पोचलो आहे आणि थोडं जेवूनच निघालो घरातून. आता इथं जाऊन बघू राहिलेलं काही करायचं, भूक लागल्यानंतर बाकीचं, आणि मग कामाला लागायचं. पडलेलं आहे आणि तर ते काम चालू आहे, चालले घरी. आणि छान झाले असं वातावरण ढगाळ. हे इकडे रस्ता चिंब झालेला आहे आणि आवारात खूप शांतता आहे आता. ही कुत्री, अजिबात वारं बिरं काही नाही आहे, एकदम दमट हवा आहे.